एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. बघा, पाणी 212 फॅरनाईट किंवा 100°C या तापमानाला उकळते, 32°F किंवा 0° या तापमानाला गोठते. आज सोलापूरला तापमान 35 डिग्री सेंटीग्रेड असेल तर आजचे तापमान खालीलपैकी किती असेल असा प्रश्न दिलेला. बघा, हा प्रश्न ना गणिताचा आहे नाही बुद्धिमत्तेचा, हा प्रश्न आहे फिजिक्सचा. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त फिजिक्सचा फॉर्म्युला तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायला हेल्प करू शकतो. फिजिक्स म्हणजे काय तर भौतिकशास्त्र, ज्याचं सायन्स विज्ञान असेल किंवा 9वी 10वीपर्यंत जे तुम्ही सायन्स शिकलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा हा फॉर्म्युला आलेला असेल. तर आपण बघूया फॉर्म्युला काय आहे आणि त्याला लक्षात कसं ठेवायचं हे महत्त्वाचं टास्क आहे. मी आता 10-12 वर्ष झाले ह्या म्हणजे एक्झाम देत आहे, तर 10-12 वर्षामध्ये मला एकदाही हा फॉर्म्युला लक्षात राहण्या राहिला, पण आज फायनली त्याला डिकोड करता आलं आहे मला. बघा, सी भागीला 5 बरोबर एफ वजा 32 छेदामध्ये 9 हा फॉर्म्युला आहे. आता मेन टास्क, हा फॉर्म्युला तुम्हाला काय म्हणता येईल त्याला एक्झाममध्ये लक्षात कसं राहणार. बघा, आता लक्षात ठेवण्याची एक ट्रिक आहे. सी येतो 3 नंबरला, फक्त एवढं लक्षात ठेवा. 3 नंबरपासून सुरुवात करायची. मग सेंटीग्रेडचं फॅरनाईटमध्ये कन्वर्ट करताना, सेंटीग्रेडला फॅरनाईटमध्ये कन्वर्ट करताना किंवा रूपांतर करताना सी येतो 3 नंबरला. मी प्रत्येक वेळेस रिझनिंगच्या गणितामध्ये सांगत असतो KBCD F E F यांचे नंबर लक्षात ठेवा. सी किती नंबरला येतो तर सी येतो 3 नंबरला. ठीक आहे, पहिले 3 लिहिला की लगेच त्याच्यापेक्षा 2 ॲड करा म्हणजे 5 येईल छेदामध्ये. ठीक आहे, बरोबरचं चिन्ह लावा लगेच. एफ किती नंबरला आहे? एफ 6 नंबरला एफ येतो. मग लगेच लिहा 3 5 6 3 5 6, त्याच्यानंतर वजाचं साईन, वजाचं साईन आहे आणि 3 गुणिला 2 हे 6 होतात म्हणून 32 लिहायचं. आणि 3 32ला मी कसं लिहू शकतो, असं पण लिहू शकतो. बघा, 32ला मी तसं नाही लिहू शकत, पण तुम्ही एक इमॅजिन करा, 3चा वर्ग 9 हा झाला तुमचा फॉर्म्युला. आणि इथून पुढे मला तरी वाटतं की तुमच्यामध्ये थोडंसं इम्प्रूव्ह होईल की हे फॉर्म्युला लक्षात कसं ठेवायचं. 3 5 6 6 म्हणजे एफ, एफ वजा किती तर 3 गुणिला 2, 6च वजा करायचे आहे. 6 3 गुणिला 2 म्हणजे किती, म्हणजे 32, एफ वजा 32 भागीला 9. आता हे प्रत्येक फॉर्म्युला लागू होतं का बघा. आता सगळ्या ठिकाणी टाकून बघूया. 212 फॅरनाईट, ह्याच्यामध्ये 212ची किंमत टाकली फॅरनाईटमध्ये, वजा 32 वजा 32. बघा, LHS is equal to RHS आलं तर आपलं उत्तर बरोबर आहे आणि फॉर्म्युला पण व्हॅलिड आहे, ह्याचा अर्थ असं होतो. पहिले तर आपण पहिली कंडिशन टाकूया की उकळते कुठे कुठे, तर 212ला उकळते आणि 100 डिग्रीला उकळते. मग पहिले फॅरनाईटवाला पार्ट सोडूया. फॅरनाईटवाला पार्ट सोडायचा झाला तर 212 वजा 32, 212तनं 32 वजा केले किती आला, हा 0, इथे 11 8 हातचा वापस आला 180. मग ह्या 180 भागीला 9, 180 भागीला 9 किती आले तर 20. आता हे 20 कधी आले पाहिजे तर सी भागीला 5, सी भागीला 5. सी म्हणजे काय तर सेंटीग्रेड. इथे फॅरनाईट आहे, हे फॅरनाईटसाठी आहे, हे फॅरनाईट, हे सेंटीग्रेड. सेंटीग्रेड, सेल्सिअस किंवा सेंटीग्रेड. तर सेल्सिअसचे तापमान आहे ते 100मध्ये आहे. हे एवढंच आलं पाहिजे, 20च आलं पाहिजे. मग किती? सी भागीला 5 म्हणजे किती? 100 भागीला 5 किती आलं? 20. म्हणजे आपलं जो पहिले इक्वेशन आहे ते बरोबर आहे. ह्या गणितामध्ये 221 करून हे गणित टाकलं होतं तर ते चुकीचं आहे, असं सोल्युशन येणार नाही. आणि जर अशा प्रकारचं गणित आलं तर तुम्ही त्याच्यावरती छोट्याशा गोष्टीवरती सुद्धा ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा बॉइलिंग पॉईंट किंवा गोठण बिंदू, तर तो कोणता आहे? 32 डिग्री फॅरनाईट. मग ह्याच्यामध्ये जर मी 32 डिग्री टाकला सेकंड ह्याच्यामध्ये तर एफ म्हणजे 32, 32 वजा 32 किती झाला? 0 भागीला 9, उत्तर 0च येणार आहे. मग हा पण 0 येण्यासाठी किती पाहिजे? हे याचं उत्तर 0 आलं पाहिजे. मग LHS म्हणजे लेफ्ट हँड साईड, डावी बाजू बरोबर उजवी बाजू आली पाहिजे. आता उजवी बाजू 0 आली, मग डावी बाजू 0 आणण्यासाठी सीची किंमत ठेवा, सेल्सिअसची किंमत ठेवा. सेल्सिअस आहे 0, 0 भागीला 5 किती आलं? 0. मग आता डावी उजवी बरोबर आहे. मग आता हा फॉर्म्युला काय आहे आपला? व्हॅलिड झालेला आहे. आपण डायरेक्ट किमती ठेवू. पहिले काय आहे? सेंटीग्रेड दिलेलं आहे तुम्हाला 35 डिग्री. मग ह्या फॉर्म्युल्यामध्ये सेंटीग्रेडची किंवा सेल्सिअसची व्हॅल्यू ठेवू. सीची व्हॅल्यू किती आहे? 35, छेदामध्ये हा 5 बरोबर एफ वजा 32 भागीला 9. बघा तुम्हाला ह्याचं उत्तर काढायचं आहे. हा फॉर्म्युला जर तुम्हाला लक्षात असेल तर तुम्ही डायरेक्ट बघा इथून जे सांगत आहे इथून पुढे प्रोसेस करू शकता. पण हे फक्त मी तुम्हाला क्लिअर करण्यासाठी दिलेलं आहे की हे व्हेरीफाय होतोय फॉर्म्युला, बस एवढं माझं सांगणं आहे. ठीक आहे. मग एफची किंमत किती? एफची किंमतच काढायची तुम्हाला, आजचे खालील तापमान किती आहे एफमध्ये. मग आता काय बघा, 7 1 5 1 5, 5 7 35, हा 7 इकडे राहिला, हा 9 इकडे आहे, भागाकारात तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल. म्हणजे इकडे जर 9 पाठवला तर 9 गुणिला 7 किती होतील? 9 7 63. इकडे किती? एफ वजा 32. मग हा वजा 32 इकडे काढून इकडे टाकला तर हा 35 सॉरी प्लसमध्ये येईल. मग एफची किंमत किती येणार आहे बघा, 3 आणि 2 5 आणि 6 आणि 3 9, म्हणजेच किती? तर हे सेल्सिअस फॅरेनाईटमध्ये किती येणार आहे? तर 95 डिग्री फॅरेनाईट हे तुमचं उत्तर येणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपण हा टेलिग्राम ग्रुप ओपन केलेला आहे. या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्या व्हिडिओजमध्ये कोणते कोणते गणित आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा QR code scan करू शकता. त्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. आपले व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.